नमो बुद्धाय. सर्वांना सप्रेम जय भीम. आज आपण भगवान बुद्धांच्या दोन महान प्रधान शिष्यांची प्रेरणादायक जीवनकथा ऐकणार आहोत. हे दोघे म्हणजे महाथेर सारिपुत्र आणि महाथेर महामोगल्यान. सारिपुत्तांना भगवान बुद्धांनी धम्मसेनापती म्हटले, कारण ते संघाचे रक्षक आणि प्रज्ञेमध्ये निपुण होते. महामोगल्यान यांना भगवान बुद्धांनी सिद्धी आणि अलौकिक शक्तीमध्ये श्रेष्ठ म्हटले. भगवान बुद्धांनी यांना आपले अग्रशिष्य म्हणून घोषित केले. दोघेही आयुष्यभर खरे मित्र राहिले आणि भगवान बुद्धांच्या धम्माचा प्रचार संपूर्ण भारतभर केला. चला या दोन्ही महान शिष्यांच्या जीवन प्रवासाला जाणून घेऊया. ही कथा भारतातील दोन गावांपासून सुरू होते. उपटिसा आणि कोलिता ही दोन्ही गावे मगध राज्याच्या राजधानी राजगृहपासून जवळ होती. भगवान बुद्धांच्या जगात प्रकट होण्यापूर्वीच उपटिसा गावातील ब्राह्मण कुटुंबात रूपसारी ह्या गर्भवती झाल्या. त्याच दिवशी कोलिता गावातील दुसऱ्या ब्राह्मण कुटुंबात मोगलिया यांनाही गर्भधारणा राहिली. दोन्ही कुटुंबे 7 पिढ्यापासून मैत्री आणि आत्मीयतेच्या नात्याने जोडलेली होती. गर्भधारणेच्या पहिल्या दिवसापासून दोन्ही मातांची विशेष काळजी घेतली गेली. 10 महिन्यानंतर दोघींनी एका दिवशी पुत्रांना जन्म दिला. नामकरणाच्या दिवशी रूपसारी यांच्या पुत्राचे नाव ठेवण्यात आले उपटिसा आणि मोगली यांच्या पुत्राचे नाव ठेवण्यात आले कोलिता. नंतर जेव्हा ते दोघे भगवान बुद्धांचे शिष्य झाले तेव्हा त्यांचे मातांच्या नावावरून नाव ठेवण्यात आले, ते म्हणजे सारिपुत्र आणि मोगलान म्हणून ते ओळखले गेले. सारिपुत्र 7 भावंडामध्ये सर्वात मोठे होते. ते गंभीर आणि जिज्ञासू स्वभावाचे होते. त्याचप्रमाणे मोगलानही बुद्धिमान, दयाळू आणि उदार प्रवृत्तीचे होते. मोगलान आणि सारिपुत्र बालपणापासूनच घनिष्ठ मित्र झाले. दोघे शिक्षणाबरोबरच जीवनातील गहन प्रश्नावर विचार करत आणि प्रत्येक विषयावर चर्चा करत असत. जसे जसे ते मोठे झाले तसे त्यांच्या मनात जीवनाच्या रहस्यांना जाणण्याची तीव्र इच्छा जागली. ते विचार करत, जीवन हे फक्त जन्म आणि मृत्यूचं चक्र आहे का? दुःखाचा काही अंत नाही का? मुक्तीचा काही मार्ग आहे का? या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात त्यांनी संजय बेलटीपुत्त यांचे शिष्यत्व स्वीकारले. संजय बेलटीपुत्त त्या काळातील प्रसिद्ध तत्वज्ञ होते. त्यांचे अनेक अनुयायी होते, परंतु त्यांच्या शिकवणी अपूर्ण आणि अस्पष्ट होती. काही काळानंतर सारिपुत्त आणि मोगल्यान यांना समजले की येथे त्यांना सत्य मिळणार नाही. तेव्हा त्यांनी संकल्प केला, आपण वेगवेगळे शोध घेऊ. जो आधी सत्य शोधेल तो दुसऱ्याला सांगेल. या शोध दरम्यान एके दिवशी सारिपुत्तांनी भेट अरहंत भिक्षू अश्वजित यांच्याशी झाली. त्यांची चाल संयमित होती आणि त्यांच्या चेहऱ्यावर गाढ शांततेचा प्रकाश झळकत होता. अरहंत अश्वजित भिक्षू हेच जे पहिले भगवान बुद्धांनी जे पहिले 5 पंचवर्गीय भिक्षूंना धम्मप्रवचन दिले त्यापैकी एक अश्वजित होते. सारिपुत्तांनी विचारले, भंते, आपण कोणाचे शिष्य आहात आणि आपले गुरु काय उपदेश देतात? अश्वजित भिक्षू नम्रतेने म्हणाले, मी तथागत भगवान बुद्धांचा शिष्य आहे.
तथागत हे शिकवतात की सर्व गोष्टी कारणामुळे उत्पन्न होतात आणि कारण संपल्यावर ते नष्ट होतात. हेच महान तथागत भगवान बुद्धांचा उपदेश आहे आणि हेच धर्म आहे. हे ऐकून सारिपुत्तांच्या हृदयातील अंधकार नाहीसा झाला. त्यांच्या अंतःकरणात प्रज्ञेचा प्रकाश जागा झाला आणि त्यांना श्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली. त्यांनी तत्काळ महामोगल्यांकडे जाऊन हा उपदेश सांगितला. महामोगल्लान यांचे अज्ञान देखील त्याच क्षणी नाहीसे झाले आणि त्यांनीही धम्मचक्षु प्राप्त झाले. त्यांनाही मुक्तीच्या पहिल्या टप्प्याचे श्रोतापन्न फळ प्राप्त झाले. दोघांनाही समजले की हाच खरा मार्ग आहे. ते तत्काळ भगवान बुद्धांकडे गेले. भगवान बुद्ध यांना वंदन केले व हात जोडून प्रार्थना केली की भगवंता, आम्हाला प्रवज्जा आणि उपसंपदा द्या. भगवान बुद्ध म्हणाले, या भिक्षूंनो, उत्तम आहे धर्माचा उपदेश. आता दुःखाच्या अंतासाठी पवित्र जीवन जगा. या वचनामुळे त्यांना प्रवज्जा आणि उपसंपदा प्राप्त झाली. या प्रकारे दोघंही भिक्षू जीवनात स्वीकारले आणि संघात प्रवेश केला. भिक्षू जीवनात प्रवेश केल्यानंतर सारिपुत्तांनी ध्यान आणि साधनेत मन लावले. काही काळातच ते अरहंत झाले. भगवान बुद्धांनी त्यांना संघाचे मार्गदर्शक बनवले आणि धम्मसेनापती ही उपाधी दिली. महाथेर सारिपुत्रांची विशेषता अशी होती की ते कठीणातला कठीण उपदेश सुद्धा साध्या सोप्या भाषेत सांगत. ते कधीही क्रोधित होत नसत. जर कोणी त्यांचा अपमान केला तरी ते नम्रतेने म्हणत, आपल्या कृपेने मी माझी चूक सुधारेल. ते प्रज्ञेमध्ये निपुण होते आणि संघाच्या अनुशासन व करुणेचे रक्षक बनले. महाथेर महामोगल्लान यांनी गहन ध्यान साधनेद्वारे अलौकिक शक्ती प्राप्त केल्या. ते इच्छेनुसार अदृश्य होऊ शकत, आकाशमार्गे चालू शकत, सर्व 31 लोक ते पाहू शकत आणि प्राण्यांची स्थिती जाणू शकत. भगवान बुद्ध जेव्हा आपल्या सातव्या वर्षावासासाठी तावंतिसा स्वर्गात म्हणजेच देवलोकात जाऊन आपली आई महामाया देवी यांना अभिधम्म पिटक यांचा उपदेश दिला, तो वर्षावासाचा काळ होता. भगवान बुद्ध तावंतिसा देवलोकात आपल्या आईला उपदेश करत असताना, अभिधम्म समजून सांगत असताना महामोगल्लान थेर हे भगवान बुद्धांनी आपल्या आईला सांगितलेला पवित्र अभिधम्माचा उपदेश दररोज लोकांपर्यंत पोचवत असत. त्यामुळे लोक आणि भिक्षू दोघेही त्या उच्च ज्ञानाचा लाभ घेत होते. अशा प्रकारे भगवान बुद्धांच्या देवलोकातील अभिधम्म उपदेशाचा लाभ त्यांच्या आईसोबतच पृथ्वीवरील अनेक भिक्षू आणि सामान्य लोकांना सुद्धा झाला. भगवान बुद्धांनी त्यांना घोषित केले की महामोगल्लान हे सिद्धीमध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. ते आपल्या शक्तीचा उपयोग केवळ धम्मप्रचार आणि इतरांच्या मदतीसाठी करत असत. त्यांनी अनेकदा भिक्षूंना आळस सोडून साधनेत लावले. त्यांचे हृदय करुणेने भरलेले होते. ते कठोर तपस्या करत असत, पण इतरांसाठी सदैव दयाळू आणि सहज राहायचे. भगवान बुद्धांचा या दोन प्रमुख शिष्यावर पूर्ण विश्वास होता. सारिपुत्र हे प्रज्ञेचे स्तंभ होते आणि महामोगल्लान ध्यान व सिद्धीचे. म्हणून भगवान बुद्ध म्हणत, हे दोघे माझ्या धम्मसेनेचे सुवर्ण पंख आहेत. भगवान बुद्ध म्हणाले, जसे माता गर्भातील शिशूची रक्षा करते, तसेच सारिपुत्र आणि मोग्गल्लान संघाची रक्षा करतात. सारिपुत्र आपल्या जीवनाच्या शेवट काळात आपल्या आईकडे आले. त्यांनी तिला धम्म समजावला आणि अखेरीस शांत मनाने महापरिनिर्वाणास प्राप्त झाले.
एकदा अरहंत भिक्षू महामोग्गल्लान थेर यांनी भिक्षूंना सांगितले, भिक्षूंनो, काही दिवसानंतर माझ्यावर जीवेघेणा हल्ला होणार आहे. ते ऐकून ते भिक्षू अतिशय व्यथित झाले. त्यांनी नम्रतेने म्हटले, भंते, आम्ही तुमची रक्षा करू का? अथवा आम्ही या राज्याच्या राजाला सांगून तो आपल्यासाठी सैनिकांची रक्षा व्यवस्था करील. तेव्हा शांत आणि समाधानी चेहऱ्याने महामोग्गल्लान थेर म्हणाले, नाही भिक्षूंनो, हे मी केलेल्या पूर्वजन्मीचे अकुशल कर्माचे फळ आहे. ते मला भोगावेच लागेल. लक्षात ठेवा भिक्षूंनो, कर्म कुठेही जा, ते भोगावेच लागते. काळ लोटला आणि जसे त्यांनी सांगितले तसेच झाले. काही दिवसांनी त्यांना भयंकर प्रसंगाचा सामना करावा लागला.
मोगल्यान यांचा शेवट कठीण राहिला. त्यांची कीर्ती आणि चमत्कारामुळे ईर्ष्या करणाऱ्या काही विरोधकांनी त्यांच्यावर आक्रमण केले. त्यांना गंभीर जखमा झाल्या, परंतु त्यांनी शांतपणे म्हटले, हे माझ्या पूर्वकर्माचं फळ आहे आणि ध्यानात मग्न होऊन त्यांनी महापरिनिर्वाण प्राप्त केले. सारिपुत्र आणि मोग्गल्लान यांचे जीवन आपल्याला शिकवते की ज्ञान तेव्हाच सार्थक असते
जेव्हा ते इतरांना मार्ग प्रकाशित करते.
विनम्रता आणि करुणाशिवाय ज्ञान अपूर्ण आहे. खरी शक्ती इतरांना दडपण्यात नाही, तर त्यांना उभारण्यात आणि मदत करण्यात आहे. खरी मैत्री तीच जी मुक्तीच्या मार्गावर नेते. आजही सारिपुत्र आणि महामोगल्लान यांना भगवान बुद्धांच्या महान शिष्याच्या रूपात स्मरण केले जाते. सारिपुत्र प्रज्ञा आणि संघातील अनुशासनाचे आदर्श होते, तर महामोगल्लान ध्यान आणि सिद्धीमध्ये श्रेष्ठ होते. त्यांच्या कथा आपल्याला प्रेरणा देतात की आपणही साधना, करुणा आणि प्रज्ञेच्या मार्गावर चालून आपले जीवन सार्थक बनवू शकतो. नमो बुद्धाय.